श्री देवळा देवीच्या च्या कृपेने आज मात्र ती भव्य दिव्य स्पर्धा या चिकणीच्या भव्य दिव्य मैदानात देवळा देवीच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. याची देही याची डोळा रंगला या क्रिकेटचा सोहळा. तरी सर्व माझ्या ग्रामस्थांना माझी विनंती असेल की आपण आजूबाजूला आला असाल तर आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
तुला अंडा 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 पावाला
थोड्याच वेळात उद्घाटक आपल्याला इथे येतील, उद्घाटन होईल आणि तदनंतर मात्र सर्व ग्रामस्थांचं, मान्यवरांचं इथं सहर्ष स्वागत केलं जाईल.
पैसा नाही.
उद्योजक तसेच माजी सदस्य माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत पाटणसई, सन्माननीय आदरणीय सामाजिक कार्यकर्ते आणि एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व अनिल शेठ डाकी, माननीय श्री प्रमोदजी जांभेकर, माजी सदस्य ग्रामपंचायत वांगणी, सन्मान.
आपल्याला पात्र देवरे, माजी अध्यक्ष भातगिरणी संस्था, माजी मान्य श्री नारायणजी भोसले सामाजिक कार्यकर्ते, मान्य श्री श्रीरंग देवरे सामाजिक कार्यकर्ते, मान्य श्री विष्णू देवरे सामाजिक कार्यकर्ते, मान्य श्री श्रीरंग देव.